सकाळ मित्रांनो, आजचा तुमचा दिवस आनंदात जाओ. आज वार शुक्रवार, आज दिनांक 21 नोव्हेंबर 2025. तर आज आपण आजच्या दिवसाचं राशी भविष्य काय आहे ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये तुमच्या करिअर बद्दल, तुमचा आजचा दिवस कसा असेल, तुमचं प्रेम, तुमचं आरोग्य, आजचा शुभ रंग काय आणि शुभ अंक काय, तर आपण या व्हिडिओमध्ये आपण हे सगळ्या गोष्टी बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला आवडेल, नक्कीच आवडेल. तर चला तर मग जाणून घेऊया आपण आजचं राशी भविष्य आहे, आजचं राशी भविष्य काय आहे ते. चला तर सर्वात प्रथम आहे मेष रास. तर मेष राशींसाठी आजचा दिवस कसा असेल? तर तुम्हाला मेष राशीसाठी तर आजचा दिवस नवे काम सुरू करण्याचा उत्तम दिवस. जर तुम्हाला एखादं नवीन काम करण्याचं आहे तर आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आहे. वरिष्ठांकडून तुम्हाला चांगलं कौतुक होईल. प्रेम, जोडीदारांसोबत छोटासा प्लॅन जमू शकतो. तुम्ही जोडीदारांसोबत नक्कीच थोडासा प्लॅन करा, तुमचा सक्सेस प्लॅन होणार आहे. आरोग्याकडे थोडासा थकवा जाणेल, पाणी भरपूर प्यावं लागेल. आजचा शुभ रंग आहे लाल. आजचा शुभ अंक 3. त्यानंतर आपण बघणार आहोत वृषभ रास. तर वृषभ राशीचं करिअर काय आहे? पैशाबाबत चांगला फायदा, तुम्हाला आज पैशाबाबत चांगला फायदा होईल. गुंतवणूक विषयक निर्णय उपयोगी होईल. प्रेम, पार्टनरकडून प्रेमळ प्रेमळ गेस्चर. आरोग्य, आराम करा, जास्त धावपळ टाळा. आजचा शुभ रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आहे 6. त्यानंतर बघणार आहोत मिथुन रास. तर आजचा मिथुन राशीसाठी करिअर काय आहे? तर नवीन प्रोजेक्ट हातात येऊ शकतो. कामात वेग वाढेल. तुमचं काम अगदी आज वेगाने होईल. तर तुम्ही जे पण तुमचं काम पेंडिंग आहे ते तुम्ही काम नक्की हातात घ्या. तुमचं काम नक्कीच आज सक्सेसफुल होणार आहे. प्रेम, संवादांवर भर द्या, गैरसमज दूर होतील. आजचा रंग आहे पिवळा. आजचा शुभ अंक 5. त्यानंतर कर्क रास. कर्क राशीमध्ये तुमचे सर्व जे अडकलेले काम पूर्ण आहेत तर ते आज कर्क राशींसाठी फायद्याचं आहे. तुमचे अडकलेले सर्व कामे पूर्ण होतील. प्रेम, कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. आरोग्य, पचनासंबंधीचा त्रास टाळा. आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे 2. त्यानंतर आहे सिंह रास. सिंह राशींसाठी आजचा दिवस हा महत्त्वाचे निर्णय घेण्यास अनुकूल आहे. तुम्हाला अनुकूल वेळही मिळेल आजच्या दिवसामध्ये. प्रेम संबंधात आनंदाची बातमी नक्कीच मिळेल. आरोग्य, तुमची ऊर्जा चांगली राहील. आजचा शुभ रंग आहे सोनेरी आणि शुभ अंक आहे 1.
कन्या रास. तुमच्या कन्या राशीमध्ये आज तपशिलावर कामात लक्ष द्यावं लागेल आणि तुम्ही काम जर चांगल्याने केलं तर तुम्हाला त्या कामामध्ये नक्कीच यश मिळेल. प्रेम, जुना मित्र भेटू शकतो. आरोग्य, थोडी चिंता वाटेल पण नियंत्रणात राहील. आजचा शुभ रंग आहे निळा आणि शुभ अंक आहे 4. त्यानंतर आहे तूळ रास. तूळ राशींसाठी आजचा दिवस खूप छान आहे. नवीन कामामध्ये त्यांना संधी मिळू शकते. इंटरव्ह्यू असेल, कॉल येण्याची शक्यता असेल इंटरव्ह्यू मध्ये आणि चांगला जॉबही भेटेल. प्रेम, नात्यात समतोल हवा, खुल्या मनाने बोला. आरोग्य, त्वचेची काळजी घ्या. आजचा शुभ रंग गुलाबी आणि शुभ अंक आहे 7. त्यानंतर आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी आजचा दिवस आर्थिक लाभ आहे. तुमच्या ऑफिसमध्ये तुम्ही जे पण काम कराल, तुम्ही जे पण पॉइंट्स निवडाल त्या मताला सर्वजण ओके राहील आणि तुमच्या मताला महत्त्व देतील सर्वजण. प्रेम, एकमेकांसोबत क्वालिटी टाइम. आरोग्य, मन शांत राहील. आजचा शुभ रंग आहे जांभळा आणि शुभ अंक आहे 9. त्यानंतर आहे धनुरास. धनु राशीसाठी आजचा दिवस प्रवास असेल, मीटिंग असतील, विषयक काम यशस्वी होतील. नवीन ओळखीची शक्यता होईल तुम्हाला आज. आरोग्य, थोडी थकावट जाणवेल. आजचा शुभ रंग आहे नारंगी आणि तुमच्यासाठी शुभ अंक आहे 8. मकर रास. मकर राशीसाठी आजचा दिवस धाडसी निर्णय फायद्याचे ठरतील. तुम्ही जे पण ज्या गोष्टीसाठी तुम्ही धाडस कराल ते तुमचा निर्णय योग्य असेल. प्रेम, नात्यात थोडी स्थिरता. आरोग्य, गुडघ्याचा त्रास जाणवू शकतो. आजचा शुभ रंग काळा आणि शुभ अंक 10. त्यानंतर आहे कुंभ रास. कुंभ राशींसाठी आजचा दिवस तुम्ही केलेल्या मेहनतीचे नक्कीच कौतुक होईल. तुमचं प्रेमाबद्दल आहे, जोडीदारांसोबत छोटीशी भेट होईल. आरोग्य, ध्यान योग उपयुक्त. आजचा शुभ रंग आहे रॉयल ब्ल्यू आणि शुभ अंक आहे 11. तर शेवटची रास आहे मीन. मीन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस हा कला, क्रिएटिव्ह कामासाठी विशेष उत्तम दिवस आहे. प्रेम, भावना उंच बळून येतील, स्वतःला व्यस्त करा. आरोग्य, झोपेची कमतरता टाळा. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे समुद्री आणि शुभ अंक आहे 12. तर 12 राशींच्या बद्दल आपण आज व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. तुमचा आजचा दिवस कसा असेल, तुमचं आरोग्य कसं असेल, शुभ अंक आणि शुभ रंग कसा आहे. तर तुम्हाला या व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.